बस व मोटरसायकलीमध्ये भीषण अपघात, उपचारादरम्यान एकाचा मृत्यू तर दोन गंभीर जखमी. सारंगखेडा व कळंबूच्या मध्यभागी बस व मोटरसायकलीमध्ये झाला हा अपघात. याबाबत सविस्तर माहिती अशी की राजेंद्र झुलाल देवरे वय पन्नास वर्षे व त्यांची पत्नी कलाबाई राजू देवरे वय पंचेचाळीस वर्षे यांची नात माऊ वय दोन वर्षे आपल्या कळंबू गावाहून आपली दुचाकीसह आपल्या कळंबू गावाहून आपली दुचाकी एस पी शाईन क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एफ चौऱ्याहत्तर सत्तावन्नने आपली नात माऊ हिला दवाखान्यात नेत असताना समोरून येणारी दोंडाईचा जयनगर पानसेमल बस क्रमांक एम एच वीस बी एल झिरो सात अकरा या बसने मोटरसायकलीला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात घडले. या अपघातात राजेंद्र झुलाल देवरे यांना गंभीर दुखापत झाल्याचे प्रत्यक्षदर्शकांकडून सांगण्यात आले होते. मात्र तीन वाजेच्या सुमारास त्यांच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला व त्यांची पत्नी कलाबाई राजू देवरे व त्यांची नात माऊ यांची देखील तब्येत चिंताजनक असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आली आहे. सदरील अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी सारंगखेडा येथील पोलीस निरीक्षक योगेश चौधरी, पोलीस राजू वळवी, राजपूत पोलीस आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. पुढील तपास पोलीस निरीक्षक योगेश चौधरी करीत आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी कल्पेश भोई सोबत वसीम पठाण, सारंगखेडा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.